गगनबावडा तालुक्यात बदलत्या वातावरणामुळे नागरिक हैराण झालेत. सकाळी थंडी आणि दिवसभर कडक ऊन अशा लहरी निसर्गाचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर झालाय. त्यामुळे सर्दी, ताप, थंडी, खोकला अशा आजारात वाढ झाल्याचं चित्र दिसून येत आहे. गगनबावडा तालुक्यात 15 दिवसांपासून वातावरणात बदल झालाय. तापमानाचा पारा 40 अंशांपर्यंत गेलाय. दिवसा प्रचंड ऊन आणि उष्णता तर रात्री आणि सकाळी थंडी अशा अजब वातावरणामुळे नागरिक त्रासले आहेत. या वातावरणाचा परिणाम लोकांच्या आरोग्यावर होतोय. तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये किरकोळ आजारांच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. तालुक्यातील खासगी आणि शासकीय रुग्णालयात रुग्णांची संख्या वाढली आहे. सध्याच्या बदलत्या वातावरणामुळे शेतीचं देखील मोठं नुकसान होत आहे. करपा, कंदकूज, कोंब जळणे या रोगांचा पिकावर परिणाम होतोय. तसंच बागायत पिकं, ऊस, भाजीपाला यासह कलिंगड पिकाला देखील मोठा फटका बसतोय. सध्या एप्रिल महिना निम्मा संपलाय. तीव्र उन्हाचा मानला जाणारा मे महिना अजून बाकी आहे. त्यामुळं मे महिन्यात उन्हाचा तडाखा अजून किती बसणार याची काळजी नागरिकांना लागून राहिली आहे.